वतीने त्यांना ही छोटीशी मानवंदना असेल. हा काही मोठा भाग जरी असला तरी सुद्धा एक प्रेमाने आपल्यालाच आपल्या परिवाराकडून मिळालेली जी शाबासकी असते ती कौतुकाची थाप हे त्यांच्या पाठीवर आपण सगळेजण ऑनलाईन, ऑफलाईन आणि आपले सगळे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सगळे ताई आपण या ठिकाणी त्यांच्यासाठी अर्पण करणार आहोत. तर इथे प्रथम आपण त्या ठिकाणी घेतो आहोत ते म्हणजे आमचे आपल्या सगळ्यांच्याच परिचित असतील असे कॅमेरा त्यांच्याकडे फिरवा, म्हणजे मधुदादा, आदरणीय मधुदादा आपल्या समवेत आहेत या ठिकाणी, ज्यांचं नाव आहे मधुकर दगडू गोरे. अत्यंत प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावत रिक्षा हा त्यांचा जरी व्यवसाय असला तरी सुद्धा उत्तम प्रकारे आपल्या आश्रमाची सेवा, त्याचप्रमाणे आपले मोठे गुरुजी वंदनीय महादेवनाथ महाराज, आई ममताई माऊली, आमच्या सगळ्या परिवाराची, त्याचप्रमाणे आश्रम परिवाराची आणि आपल्या विविध उपक्रमांमध्ये जी सेवा आहे ती हृदयापासून देणारा हा परिवार. म्हणून मधुदादांचा हा जरी गौरव असला तरी त्याचबरोबर त्यांच्या परिवाराचा हा गौरव आहे. म्हणजेच आशाताई असतील, आमचे रोहितदादा असतील, स्नेहल दिदी असतील, या सगळ्यांचा सगळ्यांसाठीच ती मानवंदना आहे. आणि मधुदादांनी आत्ताच आपण आपल्या ग्रुपला पण पाहिलं असेल की एका ताईंची त्यांच्या रिक्षामध्ये पर्स विसरलेली होती आणि त्याच्यामध्ये त्या पर्समध्ये जवळजवळ सात आठ हजार रुपये होते. त्याचप्रमाणे भारीचा फोन होता. तर अशा आणि काही चीजवस्तू होत्या की अगदी प्रामाणिकपणे त्यांनी त्या ताईंकडे पोलीस स्टेशनच्या मार्फत हे करून ते ताईंना त्या ठिकाणी त्या मिळवून दिलेल्या आहेत. म्हणून मधुदादांचं एकदा टाळ्या वाजवून कौतुक करतो. आणि त्याचबरोबर दुसरा भाग म्हणजे आताच त्यांना परत कालच त्यांना रिक्षामध्ये मराठी केळकर कॉलेजच्या त्या ताई असतील तर आणि त्यांचा फोन तो सुद्धा भारीचा फोन होता, तो सापडला. मधुदादांनी ताबडतोब तो त्यांना नेण्याची देण्याची व्यवस्था पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत ती त्या ठिकाणी केली. म्हणजे बघा की एक प्रामाणिक सच्चा असे आपल्याला मिळाले हे मधुदादा.
पाच वेळा सेवा झाली.
असे अशा आतापर्यंत पाच वेळा रेकॉर्ड झालेला आहे मधुदादांचं. हो, खूप छान. आणि असेच सगळेच आपले रिक्षावाले दादा प्रामाणिकच असतात. प्रत्येक प्रसंग मात्र वेगळा असतो, पण त्याचप्रमाणे मधुदादांचा आदर्श आपल्या प्रत्येकासाठीच आहे आणि प्रत्येकालाच आपल्याला तो आदर्श या ठिकाणी अनुभवायला मिळेल. त्यांचा शस्त्ररूप मान आहे आणि तो आपण मधुदादांना अर्पण करतो. ओम नमो नारायण गुरुजी. आदेश आदेश गुरुदेव दत्त अलख असंच कार्य आपल्याकडून सातत्याने घडावं, उत्तम सेवा घडावी. आदेश. या ठिकाणी दुसरं मोठं व्यक्तिमत्व आपल्याकडे आले आहेत ते म्हणजे आमचे आदरणीय सेवावृत्तीने सेवाभावी असलेले नितीन दादा. त्यांचे बंधू इथे आलेले आहेत यतीन दादा. या ठिकाणी नितीन दादा या ठिकाणी बसलेले आहेत. आपण नितीन दादांना पण इथे बसले आहेत नितीन दादा आणि आपल्या ऑनलाईन सेवेत आहेत त्या ठिकाणी सुनील दादा. सुनील दादा सुद्धा उत्तम मॅरेथॉन रनर आहेत स्वतः, ते ते पण सायकल पटू आहेत उत्तम प्रकारचे आणि सामाजिक बांधिलकी हे तिघेही जण जपतायत. त्यांचा परिवाराचा हा वारसाच आहे किंवा वसाच आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या तिघांनाही आपल्याकडे जे प्रेरित केलं त्याचं क्रेडिट मी उमेश दादांना देईन. आणि उमेश दादा खरोखर म्हणजे उत्तम आम्हाला हे तिन्ही त्रिमूर्ती स्वरूपी तीन रत्न तुम्ही आम्हाला दिलीत आणि तिघेही ग्रेट आहेत. तर या ठिकाणी आमचे नितीन दादा आहेत, तर त्यांनी जो या ठिकाणी कोकण मुंबईपासून ते कोकणपर्यंत सायकलिंगने पाचशे नव्वद किलोमीटरचं अंतर त्यांच्याबरोबर यतीन दादा होते आणि दोघेही जण बंधू सावंत बंधू मुंबई ते कोकण हा सायकल प्रवास पाचशे नव्वद किलोमीटरचा त्यांनी हे केलेला आहे. खूप मोठी ही झेप आहे आणि आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. आणि या दोघांचाही आपण कौतुक करतो. त्याचबरोबर त्यांचे सुनील दादा जे आहेत सावंत, तुम्ही सगळेजण त्यांना ओळखता की आपल्याला ज्यावेळेस पुरापासून ते कुठल्याही प्रासंगिक अडचणीच्या वेळेस रात्री दोन वाजता पण सुनील दादाने चहा बनवून आपल्यासाठी आणलेले आहेत, हे आपण कोणी विसरू शकत नाही. म्हणजे त्यांचं योगदान आपल्या परिवारासाठी, त्यांच्या फॅमिलीचं योगदान फार मोठं आहे. आणि असं एक गोड कुटुंब आणि त्यांनी जो पाचशे नव्वद किलोमीटरचा हा प्रवास केला, आता एखाद्याच्या मनातील मी पण करेन ना, काय फरक पडतोय बाबा, तसं नाही. कारण का त्याच्यासाठी त्यांचं खूप हार्ड प्रॅक्टिस आहे, अनेक वर्षाचं हे आणि स्वतःचं पेशन्स आहे, म्हणजे नियंत्रण आहे, नियोजन नियंत्रण आहे. त्यामुळे एखादा म्हणेल नाही मी पण विटीला जाईन इथून सायकल घेऊन, नवीन सायकल घेईन आणि खरेदी करून देतो, तसं नाही. तर त्याची शिस्त आहे, त्यांच्या मागे त्यांचे रूल्स आहेत, त्यांचे काही गुरुपरंपरा आहे, त्यांनी पण कोणाला फॉलो केलंय चांगल्या लोकांना, बरोबर, त्यांची बरोबर डिसिप्लिनली ते जात असतात, कुठे थांबायचं, कशा पद्धतीने, अडचणी कुठे येत असतील त्याच्यावर कसा मात करायचा, सगळ्याचं त्यांनी फार मोठ्या पद्धतीने अभ्यास केला आणि मग तीही यशस्वी त्यांनी कामगिरी सिद्ध केली आहे. त्यांचा तो व्हिडिओ पण आहे जो आपल्या गुरुस्पर्शाला आलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी ते बघा, मोटिवेशन जरूर घ्या. आणि खूप चांगल्या उत्तमरीत्या त्यांनी हा हे केलं. मी नितीन दादांना या ठिकाणी बोलतो करतोय की एखादा अनुभव किंवा नितीन दादांनी जरी सांगितलं तरी चालेल किंवा काय आदेश आदेश बोल
माऊली प्रसंग सांगायचे सांगायचे म्हटलं तर भरपूर आहेत.
असं जवळच घे पूर्ण.
आम्हाला माऊलींसारखे बरेच देवदूत आम्हाला जागोजागी आणि भेटलेत आणि त्यांचा तर म्हणजे आम्हाला आलेला अनुभव प्रत्यक्ष आम्ही अनुभवला, कारण प्रत्येक वेळेस माऊलींची आठवण येत होती आणि माऊलींचा आशीर्वाद आम्ही मनोमनी घेऊनच आम्ही हा प्रवास करण्याचं ठरवलं. मोठे भाऊ आमचे सुनील दादा यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि आम्हाला तो कार्यभाग साधण्यासाठी त्यांनी चांगला हातभार लावला. आणि एखादा प्रसंग सांगायचं म्हटलं तर आम्ही मुंबईहून निघालो तेव्हा दिवे आगार इथे आमचा पहिला रात्रीचा टप्पा आम्ही तिथे पोहोचल्यानंतर आम्हाला सव्वीस जानेवारी असल्यामुळे सगळं पर्यटन स्थळ सगळं फुल झालं. आता आम्ही म्हटलं आता काय करायचं, म्हटलं माऊली आता काय मार्ग दाखवतील त्याप्रमाणे आपण हे करूया.
तर आजूबाजूला हॉटेल्स बघितली, सगळे फुल झाले. साडेआठ हजार रुपये भरून सुद्धा मिळत नव्हते. आणि म्हटलं साडेआठ हजार रुपये एका रात्रीला द्यायचे तर पुढच्या सहा दिवस काय करायचं, असं आमचा वेळ आली. नंतर आम्ही काय म्हणालो, चला इथे बाजूला मारुतीचं मंदिर आहे आणि हनुमानचं मंदिर आहे, आपण आजचा मुक्काम आपण मंदिरामध्ये करूया. पण मंदिरात करण्यापूर्वी आम्ही असं विचार केला की बाजूलाच पोलीस स्टेशन आहे, त्यांची परमिशन घेऊनच आपण तिथे मुक्काम करावा, नाहीतर मग पोलीस रात्रीचे म्हणतील तुम्ही असे अनोळखी माणसे येऊन तुम्ही डायरेक्ट मंदिराच्या आजूबाजूला कसे काय तुम्ही आश्रय घेतला. मग त्या दिवशी आम्ही तिथे पोलीस दादा होते दरवाजा गेटवरती, तर आम्ही त्यांना म्हणालो, दादा आम्हाला थोडं विनंती करायची होती की आम्हाला इथे कुठेतरी परिस परिसरमध्ये बघितलं तर कुठे हॉटेल्स मिळत नाही, तर आता काय करावं, आम्हाला कुठे थोडासा आश्रय मिळेल का रात्री झोपण्यापुरती. तेव्हा वाजले होते साडेदहा. तर ते म्हणाले, दादा तुम्ही कुठून आलात? तर म्हटलं असे आम्ही दोघे सख्खे भाऊ आहोत, आम्ही दोघेही हॉस्पिटलमध्ये काम करतो, तर आम्हाला आता कुठेच हॉटेल्स मिळत नाही. तर ते म्हणाले ठीक आहे, आमचे सिनियर साहेब आहेत, तुम्ही त्यांना जाऊन विनंती करा. मग आम्ही विनंती करण्यासाठी त्यांच्या दालनामध्ये गेलो आणि ढेबे म्हणून सर होते, त्यांना विनंती, नमस्कार सर, आम्ही असे मुंबईहून दोघे भाऊ आम्ही कोकणासाठी निघालो आहे सायकलने, तर आम्हाला राहण्याची कुठे सोय होत नाही आहे. तर ते म्हणाले, एक आम्ही इथे कलेक्टर साहेब आहेत त्यांच्यासाठी आम्ही एक अरेंजमेंट केली आहे, पण आज ते येत नाही आहेत, तर तुम्ही तिथे राहाल का? तर म्हटलं सर त्याचे चार्जेस खूप असतील. ते म्हणाले की खूप आहेत, पण म्हटलं आता काय करावं. तर मग आम्ही म्हणालो मग तुम्ही काय करणार? म्हटलं साहेब तुमच्या कुठेतरी टेरेसवरती वगैरे जागा दिलात तर बरं होईल. मग त्यांनी नाव विचारलं आणि आम्हाला विचारलं तुम्ही कुठे काम करता? आम्ही सांगितलं की आम्ही दोघेही हॉस्पिटलमध्ये काम करतो, टाटा हॉस्पिटलमध्ये आणि एम जी एम हॉस्पिटलमध्ये. मग ते म्हणाले ठीक आहे. मग त्यांनी सहाय्यक पोलीस आहेत त्यांना निरीक्षकांना बोलवलं आणि ते म्हणाले ही आपली माणसं आहेत दोघेही, यांना आपला एक वरचा टेरेसच्या बाजूला एक रूम आहे, तिथे यांना राहण्याची सोय करा, यांना गरम पाणी वगैरे सगळं सगळी सोय करा, सगळं बाथरूम वगैरे सगळं सुखसुविधा सगळ्या होत्या, अंथरूण वगैरे सगळं, तुम्ही इथे आजची रात्र काढा आणि तुमच्या पुढच्या प्रवासासाठी त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. आणि त्यानंतर सुद्धा तिथले दादांनी आम्हाला सांगितलं तुम्ही इथे झोपाच तर तुमच्या जेवणाची सोय, मग त्यांनी आमची जेवणाची पण सोय केली आणि इतकी सुविधा दिली ना की प्रत्यक्ष आमचे माऊलीच तिथे आम्हाला असे प्रत्यक्ष दिसत होते. कारण प्रत्येक चेहरा बघायला गेलो ना तिथे पोलीस दादांचा सगळ्या चेहऱ्यांमध्ये माऊलीच जाणवत होते आम्हाला. म्हणजे आम्ही खरोखरच काहीतरी कुठेतरी चांगलं कुठेतरी केलं असेल तर त्याचं प्रचित प्रचिती आम्हाला तिथे जाणवली पहिल्या टप्प्यामध्ये. असे म्हणजे बरेचसे अनुभव आहेत. आता दुसरा अनुभव माझे छोटे दादा सांगतील, कारण तिथे सुद्धा एक छोटा दादा होता, त्यांनी ते मार्गदर्शन माझे छोटे दादा एक छोटंसं यतीन दादा करतील.
वा वा यतीन दादा, यतीन दादा, यतीन दादा, छान छान छान.
आदेश मोरे.
अरे अरे चालेल.
माझा पहिलाच सत्संग आहे, कारण सरांसोबत नेहमी असं हे करत राहिलो, पण आज पहिल्यांदा बैठकीचा अनुभव येतोय.
हां हां, नाही बोला बोला बिनधास्त. बिनधास्त. छान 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 छान.
आणि भावाने जसं सांगितलं की आम्हाला जसा अनुभव आला पहिल्या रात्रीचा, तसा दुसऱ्या रात्रीचा सुद्धा असाच अनुभव आला.
हां,
आम्हाला निघायचं होतं दिवेआगर, नंतर मग आम्हाला दापोली गाठायचं आहे.
बरोबर.
तर दापोलीला आम्ही ज्यावेळी निघालो त्यावेळी रात्र म्हणजे झालेली, म्हणजे दाभोळ जेटीला पण जायचं होतं, पण दापोलीला आम्हाला रात्रीचे काहीतरी साडे साडेसात आठ वगैरे वाजले असते, कारण की आता सध्या कोकणात सध्या अंधार लवकर पडतो.
बरोबर.
तर असं जाता जाता असं झालं की आम्ही दोघेच आहेत रस्त्यावर, आजूबाजूला गाड्या जात आहेत. आणि नंतर मग असं जाणवलं की बराच वेळ झाला आहे आणि चढाव होता.
हां हां.
चढावाला आम्ही अर्ध्या वाटेपर्यंत आम्ही आपली सायकल चालवल्या आणि नंतर असं झालं की आजूबाजूला कोणी नाही आणि पाठीमागून असा एक मुलगा आला आणि तो आमच्यासोबत तो पण सायकल चालवत होता आणि तो अचानक थांबला आणि आम्हाला हाक मारायला लागला.
हां. हां. बरोबर.
आम्ही म्हणलो की असेल कोणतरी. नंतर मग हळूहळू त्यांनी आमच्याशी जरा गेट मैत्री करायला सुरुवात केली त्यांनी.
हां.
म्हणजे असं बोलता बोलता असं म्हटलं की हा कोणतरी आपला आपल्यासारखाच आहे. तर असं करता करता अर्ध्या वाटेपर्यंत गेलो आणि दुसरा बाईकवाला आला. तर आम्हाला थोडी शंका यायला लागली की ह्या दोघांची गट्टी आहे की काय.
हां, हो, हो,
पण असं झालं की तो पण मग शिक्षकच होता.
बरोबर.
तर तो बोलला की मी पण इथं सायकलवालाच आहे, आमचा पण असा ग्रुप आहे.
हां.
असं करून मग थोडी थोडी मैत्री झाल्यावर की तो पण बोलायला लागला.
अच्छा.
तरी पण आमच्या दोघांच्या मनात शंका की नक्की काय आहे.
बरोबर.
तरी पण हळूहळू अजून आम्ही पुढे पुढे गेलो. नंतर त्या मुलाने आम्ही जशी परिस्थिती सांगितली की आम्ही असे असे बाई हे सायकलवर आलो इकडे आणि चाललो आहे. तर आता म्हटलं दापोलीत पण आता अशीच परिस्थिती होणार वाटतं, रूम वगैरे भेटणार नाही किंवा काय. तर त्या मुलाने सरळ ऑफरच केली की तुम्ही माझ्याकडे या, मी असा असा विद्यार्थी आहे, मी शिकायला इकडे चिपळूणवरून इकडे राहा दापोलीच्या दिशेने आलो आहे, म्हणजे इथे मी शिकतोय, नर्सिंगचं कॉलेजचं करतोय तो. तर असं झालं तर आम्ही म्हणलो तर ठीक आहे. पण तो अट सांगायला लागला की जो आमचा जो मालक आहे तो दारुडा आहे, तर तो काय करतो रात्रभर दारू बिरू पितो, घरच्यांना त्रास देतो आणि वरच्या रूममध्ये माझी राहायची सोय आहे, तर तो कदाचित आपल्याला त्रास देऊ शकतो, तर आपल्याला अजून लेट जायचं आहे, कारण तो झोपला की आपण तिकडे अरेंज करू शकतो.
बरोबर. बरोबर. अरे बापरे!
तर म्हटलं आता इकडे तिकडे शोधण्यामध्ये काय अर्थ नाही, म्हटलं ह्याच्यासोबतच जाऊ.
बरोबर. बरोबर.
तरी तो दुसरा जो शिक्षक होता तो म्हणतो नाही सोय झाली तर तिथून वीस किलोमीटरवर एक मंगल कार्यालय आहे, तिथे तुमची सोय करून देतो.
हां.
तर म्हटलं दापोलीत जायचं, तिथून पुन्हा वीस किलोमीटरवर जायचं आणि पुन्हा ते शोधायचं, त्याच्यापेक्षा म्हटलं की ह्याच्याचकडे आपण जरा हे करू.
बरोबर. हो, बरोबर बरोबर. बरोबर.
मग तो शिक्षक बोलला मी सर्वेच्या कामासाठी चाललोय, तुम्ही व्हा पुढे, मी आलो.
बरोबर.
तरी पण मनात कुठेतरी शंका की ह्यांची गट्टी तर नाही ना, काय रस्त्यावर कोण नाही आहे, पहाड ते त्याच्यामध्ये काही नाही.
हो, हो. नाही, नाही. खरं आहे, खरं आहे. हो, नाही, नाही. खरं आहे. हो, नाही, नाही.
तरी पण आम्ही पोहोचलो दापोलीमध्ये. दापोलीमध्ये पोहोचल्यानंतर बोला आधी जेवूया, आणि तो मुलगा म्हणतोय की मी घरी जाऊन जेवण बनवतो आणि मग आपण जेवूया. म्हणलो की नको रे आता कष्ट घेऊ, रात्री जेवढे एवढे वाजले आपण इथून.
जेवूया आणि मग जाऊया. तसं मग आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो, जेवायची ऑर्डर दिली. तोपर्यंत सरांचा फोन की आम्ही नंबर देऊन ठेवलेला.
बरोबर.
तर सरांनी बोललं की तुम्ही कुठच्या हॉटेलला, मी येतोय तिथे. असं म्हणून आमचं जेवण वगैरे झालं. नंतर मग सरांनी स्वतःचे पैसे पे पेड केले, बोलले की तुम्ही आमच्यासाठी इथले हे आहात, अतिथी आहात, असं करून त्याने आमचं हॉटेलचं बिल पण दिलं.
अरे वा, ग्रेट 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 ग्रेट. वा, बरोबर.
आम्ही देत होतो पण तो ऐकायला तयार नव्हते ते.
हा हा, बरोबर बरोबर.
आणि नंतर मग रात्रीचं मग तसंच बोललं की आता आम्ही जाऊया म्हणून असं. नंतर मग सायकलचं माझं थोडंसं काम निघालं, तर त्या सायकलचंही काम करायला तो जिथे आम्ही गेलो तिथे जवळजवळ दहा साडेदहा होऊन गेलेले. म्हणजे अक्षरशः तो जेवण माणूस म्हणजे मेकॅनिक होता तो, त्याचं नाव घेतल्याबरोबर तो आला बाहेर, त्याने सगळं करून दिलं.
अच्छा.
आणि नंतर मग आम्ही रात्री बरेच वाजून गेले, अकरा साडे अकरा होऊन गेलेले.
अरे बापरे. हां.
आणि नंतर मग त्या मुलाच्या घरी गेलो. रस्त्यावर कोणी नाही, कारण त्या दापोलीमध्ये पूर्ण अंधार आणि पूर्ण कुठेतरी आतमध्ये होतं तो त्याचं घर.
बरं.
आणि घर बघाल तर असं होतं की वरच्या माळ्याला पूर्ण अंधार आहे, कशी तरी एक एक लाईट तो पेटवत पेटवत आम्हाला तो घेऊन गेलेला.
हां. अच्छा.
आणि घरामध्ये सगळी गैरसोय, पाणी वगैरे सगळं तुंबलेलं किंवा तरी पण त्या मुलाची आवभगत अशी होती की त्याचे आम्ही कोणतरी पूर्वीपासूनचे कोणतरी नातेवाईकच आहोत किंवा तो आम्हाला आमच्या मुलासारखा वाटला त्यावेळी.
बरोबर बरोबर. तळमळ, बरोबर. वा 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 वा.
म्हणजे मोठ्या भावाचा जो आता मुलगा आहे अंकित, तर तो जसं आमच्यासाठी करतो ना तसंच तो मुलगा करायला लागला.
हो दादा, बरोबर. हो हो, सेम. बरोबर. हो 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 हो.
म्हणजे आमचा कोणी नाही, पण त्या क्षणाला तो कसा काय आमच्यासाठी असं करत होता की जसं की आम्ही त्याचीच वाट बघत होतो किंवा तो आमची वाट बघत होता.
बरोबर. हो हो हो.
आणि मग तो घरी घेऊन गेला, सगळी पटापट आमची अंथरुणं काढून दिली किंवा आमच्या घरी चादरी दिल्या, म्हणजे सगळी सगळी अवभगत करायला लागला तो.
वा वा वा. वा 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 वा.
किंवा संडासात गेल्यानंतर बाबा पाणी होता, मी ते लोटून लोटून टाकतो, म्हणजे अशा काही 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 गोष्टी तो करायला लागला.
हो हो हो, बरोबर. वा, बरोबर. वा वा
आणि तो एक अनुभव चांगला आला.
वा वा.
मग सकाळी पुन्हा चार वाजता उठून आम्हाला सांगतो की तुम्हाला पाणी करून देतो, म्हणजे सगळ्या सोयी तो करून देत होता.
वा बरोबर बरोबर बरोबर.
तो आमच्यासाठी देव देव माणूस ठरला.
वा वा वा. ग्रेट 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 ग्रेट. खूप छान, खूप छान, खूप छान.
असे बरेचसे आम्हाला अनुभव मिळाले.
वा वा, खूप सुंदर.
खूपच सुंदर. नितीन दादा आणि यतीन दादांनी खूप छान अनुभव आपल्याला शेअर केले आहेत. तसंच सुनील दादा पण फार मोठं व्यक्तिमत्व आहे की जे आता ऑनलाईन आपल्याबरोबर आहेत. त्यांचाही परिवार फार मोठा आहे. निनाद दादा आहेत, योगेश दादा आहेत, ते फार ग्रेट फॅमिली आहेत ते. तर यांचं आणि त्यांनी जे पोलीस दादांचं वर्णन केलं की पोलीस दादांनी किती त्यांच्यासाठी जे नियोजनबद्ध त्यांची सेवा केली आहे, तर त्या जे जे पोलीस दादा आहेत त्यांनाही आपला इथून मानवंदन आहे, विनम्र वंदन आहे की मिलिटरी असो, पोलीस यंत्रणा असो, नेव्ही असो, ह्या सगळ्या यंत्रणा आपल्यासाठी किती मोठं कष्ट करत आहेत आपल्यासाठी. जसं आपण पंढरीच्या वारीमध्ये आपण माऊलीच्या आळंदीमध्ये जाताना देहूमध्ये आपण ज्या वारीचा आनंद घेतला त्यावेळेस त्या ठिकाणी मिलिटरीने आपल्याला भोजन वाढलं. खरं तर आपण त्यांची सेवा केली पाहिजे, पण उत्तम मिलिटरीचे सगळे मोठे मोठे ऑफिसर आपल्याला भोजन वाढत होते. आपल्याला ते जसं त्यांचं सरबत बनवतो ना, नितीन तुम्ही लोक होतात सगळे, कोण कोण होते आपल्याबरोबर बरोबर होते, त्यांनी सगळ्यांनी तो पाहिलेला आहे ते प्रसंग की ते पोलीस यंत्रणा असो किंवा मिलिटरी यंत्रणा असो, म्हणजे आपल्यासाठी किती कष्ट घेतात.
आणि अत्यंत उत्तम प्रकारचं भोजन त्यांनी बनवून पहिला मान आपल्याला दिला. आलं लक्षात ना? आणि दोन्ही वेळा हा प्रसंग घडलेला आहे. म्हणजे असं या ठिकाणी खरोखर त्यांचे आपण ऋणी आहोत. तर असो या ठिकाणी आणि हा जो व्हिडिओ त्यांचा जो आहे तो गुरुस्पर्शाला आपण अपलोड केलेला आहे आपल्या ग्रुपला, तो जरूर तुम्ही बघा. म्हणजे त्यांचे अनुभव पण तुम्हाला तिथे, आणि त्यांनी ते हे पण केलं आहे, रिटर्न अनुभवाचं पण पेज एक लिहिलं आहे, ते उमेश दादा म्हणेन मी आपल्या ग्रुपला सोडा, म्हणजे जेणेकरून त्यांना ते अनुभव हे करता येते. आणि आता जे त्यांनी अनुभव इथे शेअर केले, हे अनुभव हा फार मोठा गुरु असतो. तुम्हाला पण हे आज ते ऐकताय ते कुठेतरी उपयोगी पडेल तुमच्या आयुष्यात, आलं तुमच्या आयुष्यात हे कुठेतरी नक्कीच हे उपयोगी पडेल. असं या ठिकाणी या अनुभवाच्याच या परिभ्रमणामध्ये ही जी काय या ठिकाणी हा सर्व सायकल परिक्रमा जी यशस्वीपणे सिद्ध केली असे आपले आदरणीय नितीन दादा त्यांचा आपण सेवा सन्मान या ठिकाणी छोटा आपल्या परंपरेने करतो. ओम नमो गुरुजी. आदेश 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 अलख निरंजन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तसंच आपले यतीन दादा ज्यांनी हा अनुभवाचे बोल या ठिकाणी व्यक्त केलं आणि यतीन दादांच्या मिसेस जे आहेत ताई, त्यांचा अत्यंत अप्रतिम स्वर आहे. स्वामींची भक्तिगीतं उत्तम त्या गातात. ताईंचं नाव काय?
पल्लवी.
पल्लवी ताई. पल्लवी ताई खूप सुंदर. आदेश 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 आदेश. यतीन दादांच्या पण दोन्ही ताई ज्या आहेत त्या अगदी हुशार आहेत. आपल्याला आळंदीच्या भेटीसाठी ते खास आले होते त्यांच्या आजींना घेऊन. हा आदेश, एक ताई आलीच आहे आपल्याकडे. असं या ठिकाणी सुनील दादांचं हे मानवंदना की जे बेस्ट मॅरेथॉन रनर आहेत आणि उत्तम आपल्या आश्रमासाठी सेवाभाव असणारे सुनील दादा आणि सुनीता ताई या परिवारासाठी हे मानवंदन आहे, ते आम्ही ताईकडे देतो.
ताई.
ताई तुम्हीच त्याचा स्वीकार त्या ठिकाणी करा. ओम नमो गुरुजी. आदेश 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 अलख निरंजन आदेश आदेश. छान. आणि तसंच आपले कृष्णा गोसावी सर आज ऑनलाईन आहेत आपल्या बरोबर. त्यांनी तीस रिक्षा घेऊन आताच नुकतेच मला वाटते की मागच्या आठवड्यात ना तीस रिक्षा त्यांच्यासोबत होत्या. सर्व नियोजन सर करत होते स्वतः. आणि त्यांनी मालवण ते पंढरपूर आणि अक्कलकोट ही यात्रा त्या तीस रिक्षांसमवेत अगदी शिस्तबद्ध, कुठेही वाहतुकीला त्रास होणार नाही अशा पद्धतीने तो परिक्रमा रिक्षाने दिंडी रिक्षा दिंडीच्या स्वरूपात त्या ठिकाणी संपन्न केली. म्हणून कृष्णा सरांना या ठिकाणी आपण मानवंदन देतो. सर ऑनलाईन आहेत पण त्यांचे चिरंजीव या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत. कुणाल दादा, कुणाल दादांकडे आपण कुणाल दादांकडे सुपूर्द करतो त्यांना मानवंदना. आणि कृष्णा गोसावी सर त्यांचं मालवणमध्ये रिसॉर्ट आहे, आपल्याला बहुतेक जणांना माहिती पण असेल. त्या रिसॉर्टचं नाव काय तुमचं? कुणाल ना? हां, कुणाल होमस्टे हे मला वाटते ते टिकम शाळा आहे. त्या ठिकाणी टिकम शाळेच्याच बाजूला श्री
बीचच्या जवळच ते रिसॉर्ट त्यांचं हे आहे, स्टे होम आहे, खूप सुंदर. तर कृष्णा गोसावी सर यांचंही कौतुक आहे. आणि या ठिकाणी दुसरं एक छोटंसं कौतुक आपले आदरणीय आमचे सगळ्यांचे आपल्या लाडके असलेले आपले जे छोटी लेकरं आपली जी आहेत, प्रत्येक जण आपला स्मार्ट आहे, ऍक्टिव्ह आहे, टॅलेंट आहे, स्मार्ट प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळ्या क्षेत्रात ते पुढे आहेत. तसंच आपले साई दादा की ज्यांनी तबला वादनामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केलेला आहे. तबला वादनाच्या परीक्षेमध्ये फार कठीण परीक्षा आहे आणि त्यांना त्यांचे गुरु आहेत त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, डॉक्टर सागर दादांनी पण मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांच्या आईबाबांनी पण आणि आजोबांनी पण. तर असं आमचे आदरणीय साईदादा अमोल राक्षे त्यांना त्यांच्या आई वगैरे ते घेतील बक्षीस. असो या ठिकाणी असाच आपला ऊर्जा प्रवाह आहे. आपलाच आपल्या सगळ्यांनी म्हणजे आपल्या सगळ्यांचं केलेलं हे छोटंसं हृदय कौतुक आहे. आपण सगळ्यांनी गोड मानून घ्या. मोठ्या ट्रॉफी जरी नसल्या तरी त्यातलं प्रेम आणि ऊर्जा आणि एक सगळ्यांची एनर्जी त्या ठिकाणी असते. आणि हे जे त्रिशूल आपल्याला अर्पण केलेलं आहे ते म्हणजे त्याच्या पुढच्या जे काही तुमचे सिद्ध संकल्प असतील त्याच्यात कुठलीही अडचण येऊ नये, कुठलीही बाधा येऊ नये म्हणून तुमच्यासाठी दिलेलं हे वरदान आहे. आणि ते शस्त्ररूप अस्त्ररूप असे त्रिशूळाचं मानवंदन आपल्याला नाथ परंपरेने आपण अर्पण करतो. ओम नमो गुरुजी. आदेश आदेश आदेश. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन.